गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचं अखेर उद्घाटन आज पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाला आहे. हा धुळेकरांसाठी आनंदाचा दिवस असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. ते धुळ्यात आयोजित अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. लवकरच सुलवाडे जामफळ योजनेचा लोकार्पण होणार असून त्या योजनेच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांच्या शेतीसह पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर शहरासह जिल्ह्याचे लक्ष लागून असलेला बहुचर्चित बहुप्रतीक्षित असणारा अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहरवासियांचे या योजनेकडे लक्ष लागून होते. आज पालकमंत्र्यांच्या हस्ते फीत कापत नारळ फोडून उद्घाटन करण्यात आलं आहे. शहरवासियांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणारी योजना पूर्णत्वास आल्यानं शहरवासियांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर कार्यक्रमास खासदारांसह अनेकांनी मनोगत व्यक्त करत अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे महत्त्व पटवून दिलं आहे.
बाबर नावाचा आक्रमकाला आक्रमण केलं आणि त्यांनी आमचं अयोध्येतलं मंदिर प्रभू रामचंद्राचं नेस्तनाबूत केलेलं. त्याचे सगळे पुरावे सापडले, त्याचे अवशेष सापडले, त्याचे खोदकाम झालं आणि शेवटी मोदींच्या नेतृत्वाखाली आज त्या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर, म्हणजे जगातलं सर्वात मोठं मंदिर आणि कोटी कोटी लोकांचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र हे बावीस जानेवारी येत्या बरोबर आता तीन आठवड्यांनी त्या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये, आपल्या घरामध्ये ते प्रवेश करणार आहे. आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी दिवाळीपेक्षा महत्वाचा आहे, सर्व सणावारांपेक्षा महत्वाचा आहे. बावीस जानेवारीला मी आपल्याला आमंत्रण देतो. सगळ्यात आपण तांदूळ वाटतो. बावीस जानेवारीला आपण जाणार नाही कारण तिथे काही व्यवस्था आहे, सगळे व्ही व्ही I P आहे. पण नंतरच्या महिना दोन महिन्याभरामध्ये आपण सगळ्यांनी प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी, त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी अयोध्येमध्ये जायचं आहे. बावीस जानेवारीला, एकवीस जानेवारीपासून आपण आपापल्या घरामध्ये रांगोळ्या घाला, त्या ठिकाणी रोषणाई करा, पाच पणत्या त्या ठिकाणी प्रत्येकाने घराच्या समोर लावल्या पाहिजे. म्हणजे दिवाळीला सुद्धा कमी वाटेल अशा पद्धतीने स्वागत आपण प्रभू रामचंद्राचं त्या दिवशी आपल्या आपल्या गावामध्ये, शहरामध्ये या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व भारत देश, हा सर्व आपला समाज, हिंदू समाज हा तयार झालेला आहे. सर्व जय्यत तयारी झालेली आहे. भगवे झेंडे लावा, रोषणाई करा, लाईट लावा, आकाश दिवे लावा आणि हा सण आपल्याला मोठ्या थाटामाटाने त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करेल.
या प्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, भाजपाचे संघटक मंत्री विजय चौधरी, विधानसभा शहर प्रमुख अनुप अग्रवाल, महापौर प्रतिभा चौधरी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, स्थायी समिती सभापती किरण कुलेवार, उपमहापौर वैशाली वराडे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष धरती देवरे, शहराध्यक्ष वैशाली शिरसाट, भाजपा ज्येष्ठ नेते कामराज निकम, मोहन सूर्यवंशी, शहर अभियंता कैलास शिंदे, अभियंता चंद्रकांत ओगले, यांसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आता अतिशय स्वच्छ पाणी, मिनरल वॉटर हे धुळेकरांना त्या दिवशी एका दिवसाआड या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं ते अतिशय पुरेसं आहे. रोज पाणी दिलं तर मला वाटतं त्याचाही अपव्यय होतो, असं माझ्या शहराचाही अनुभव आहे माझा. आम्ही रोज दिलं तर लोक म्हणतात रोज देऊ नका पाणी आम्हाला, एका दिवसाआड द्या. माझ्याकडे तर भरपूर पाणी आहे वाघूरमध्ये, बारा टी एम सीचं धरण आहे, हे तर तीन टी एम सीचंच आहे. परंतु मला असं वाटतं की पुरेसं पाणी, मुबलक पाणी आम्ही धुळेकरांना त्या ठिकाणी देणार आहोत. झाले थोडा वेळ झाला, उशीर झाला, परंतु आता अतिशय स्वच्छ आणि पुरेसं पाणी आम्ही धुळेकरांना या ठिकाणी देणार आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. संजय राऊत यांनी भाजपवर केलेल्या टीकेवर बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. महात्मा गांधींना काय उद्धव ठाकरे यांनी घडवले की संजय राऊतांनी घडवलं? संजय राऊत यांना वर्बल डायरिया झाल्या असल्यासारखं ते सकाळी उठून बडबड करीत असतात. काल देखील राम मंदिराच्या उद्घाटनाला उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिले नाही, यावरून संजय राऊत यांची बडबड सुरू होती. त्यांचा पक्ष तरी त्यांचा राहिला आहे का? आठ दहा आमदार त्यांच्याकडे उरले आहेत. अशा आठ दहा आमदार असलेल्यांना तिथं बोलवलं तर तिथे जागाच उरणार नाही, म्हणून उद्धव ठाकरे यांना आमंत्रण केंद्र सरकारतर्फे देण्यात आलं नसल्याचे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तर संजय राऊत व उद्धव ठाकरे यांच्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी निशाणा साधला आहे.
त्यांना महात्मा गांधींना मग कोणी उद्धव ठाकरेंनी घडवलं आहे का, का संजय राऊतांनी घडवलेलं आहे? मला कळत नाही असं का वेडं वाकडं ते का बोलतात. म्हणजे लोकांना आता त्यांच्या बोलण्याचा इतका कंटाळा आलेला आहे, काही बोलतात. म्हणजे महात्मा गांधींना आम्ही घडवलं, काय बोलावं या माणसाबद्दल? म्हणजे सकाळ झाली की काहीतरी बोलायचंच आहे, वर्बल डायरिया झाल्यासारखं आपण काहीतरी बडबडत राहायचं, वेडवाकडं बोलत राहायचं. काल म्हणे यांना उद्धवजींना का बोलवलं नाही राम मंदिराच्या, ते व्ही व्ही I P नाहीत का? मी पण काल तेच सांगितलं की बाबा तुमचा पक्ष तर तुमचा राहिलेला नाही, तुमच्याकडे शिवसेना राहिलेली नाही, तुमच्याकडे त्या पक्षाचं चिन्ह राहिलेलं नाही, तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष नाहीत, तुमच्याकडे मोजून आठ दहा आमदार आहेत, दोन तीन खासदार आहेत, आणि मग अशा लोकांना जर तिथे बोलायचं म्हटलं तर खूप गर्दी होईल देशभरामधून. असे सात आठ आमदार असलेले पार्टीचे अध्यक्ष असलेले अनेक लोक आहेत, आणि म्हणून आम्ही म्हणजे केंद्र सरकारने त्यांना बोलवलं नसेल, आणि पण ते कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेतात आणि सकाळपासून आपला वेडावाकडा भोंगळा हा सुरू करतात.
तर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीदरम्यान जनता शंभर टक्के मत भाजप मित्र पक्षांना देत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवणार असं मत मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे. तर पुणे जिल्हा नियोजन बैठकीमध्ये अजित पवार यांना आठशे कोटींच्या कामासंदर्भात भाजप व शिंदे गटातर्फे विरोध करण्यात आला असल्यावर विचारणा केली असता मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी आम्हा तीनही पक्षांमध्ये संगतमत असून आमच्यात कुठल्याही प्रकारचा वाद नाही, परंतु एखाद्या गोष्टीवरून मत मतांवर झाला असेल, परंतु दोन हजार चोवीस ची निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही तिघही एकत्र आहोत, असे मत मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे.
मला नाही वाटत, माझ्या काही ऐकण्यात ही गोष्ट कुठे नाही आहे, कधी झाली मला याची कल्पनाही नाही आहे. पण मला असं वाटतं की आमच्या तिघांमध्ये संगनमत आहे. आम्ही एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतो आहोत. कुठला एखादा विषय असेल त्यात कमी झालं असेल, जास्त झालं असेल, व्हायला पाहिजे नको व्हायला पाहिजे, मतमतांतर असू शकतात, <clears throat> पण आम्ही एक दिलाने या ठिकाणी काम करतो आहोत. आमचं लक्ष आता येणारी दोन हजार चोवीसची लोकसभा आहे. आम्हाला या लोकसभेमध्ये शंभर टक्के यश महाराष्ट्रातून हे वय भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना द्यायचं आहे. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र शंभर टक्के जागा मोदीजींच्या पारड्यामध्ये टाकणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साक्रीकडून धुळ्याकडे येणारी भरधाव कंटेनरनं डिव्हायडर तोडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या कार व ट्रकला जोरदार धडक दिल्याची घटना धुळ्यातील आनंदखेडा येथे घडली आहे. या तिहेरी अपघातात कारचा चक्काचूर झाला असून इतर वाहनांचाही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या विचित्र अपघातातील जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आला आहे. कार क्रमांक ओडी सतरा एच एक्क्याण्णव तेरा व ट्रक क्रमांक जे जे बारा बी सी एकोणनव्वद एकोणपन्नास हे दोघी वाहने धुळ्याकडून साक्रीकडे जात होते. मात्र आनंदखेडा गावाजवळील महामार्गावर साक्रीकडून धुळ्याकडे येणारा कंटेनर क्रमांक सी जी झिरो चार एम क्यू झिरो आठ चोवीस हा भरधाव वेगानं डिव्हायडर तोडून या दोन वाहनांवर धडकला. यामुळे वाहनांचा मोठ्या प्रमाणात चक्काचूर झाला. या अपघातात तात्काळ जखमींना वाहनातून बाहेर काढत शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आला आहे. या तिहेरी अपघातात वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शेतकरी हा शेतीचे पिकांचं उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे प्रयोग राबवित असतात. त्यात अनेक शेतकऱ्यांना यश देखील मिळालं आहे. मात्र धुळ्यातील कुसुंबा गावातील गणेश चौधरी या विकसित शेतकऱ्यानं भन्नाट शक्कल लढवली आहे. आपल्या पिकांना हिरवे व डोलदार व पिकांची वाढ करण्यासाठी व पिकांना लहान बाळाप्रमाणे अंगाई गीत ऐकता यावं म्हणून चक्क या शेतकऱ्यानं आपल्या शेतात संगीत ऐकण्याचा प्रयोग राबविला आहे. तर या अनोख्या प्रयोगाची चर्चा आता गावभर सुरू आहे.
शेतीच्या मध्यभागी भल्या मोठ्या स्पीकरच्या माध्यमातून सूर्योदय आणि सूर्यास्ताला पिकांना संगीत ऐकवण्याचा उपक्रम त्यांनी राबविला आहे. या प्रयोगाच्या माध्यमातून शेतातील लागवड केलेल्या पिकांची वाढ होईल अशी धारणा या शेतकऱ्यांना बाळगली आहे. त्यामुळे त्यांचा हा प्रयोग जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरू लागला आहे. कुसुंब्यातील गणेश चौधरी या शेतकऱ्यांना साडेसहा बिघे शेतामध्ये सेंद्रिय नारळ, टरबूज व पपई अशा पिकांची लागवड केली आहे. यात नारळासाठी साडेतीन लाख, टरबूज पिकांसाठी एकरी पन्नास हजार रुपये व पपईसाठी एक एकरात चाळीस ते पन्नास हजार रुपयांचा खर्च या शेतकऱ्यानं केला आहे. लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यानं शेतीमध्ये एकत्रित असे पीक घेतलं आहे. तर या सर्व पिकांना सकाळ आणि संध्याकाळच्या सुमारास संगीत ऐकूनच उत्पन्न वाढीसाठी सकारात्मक शेतीचा प्रयोग त्यांनी राबविला आहे. त्यांच्या या विशिष्ट प्रयोगाची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे.
बाळाला संगीतातला भावार्थ कळत नसतो, पण संगीतात काहीतरी शक्ती आहे. संगीतामुळे माणसाचा श्रम परिहार होणं, माणसाला एक आल्हाददायक वाटणं, प्राण्यांना एक मायेचा एक स्पर्श असतो संगीत म्हणजे. संगीताच्या माध्यमातून बऱ्याच रोगांवर रोग नियंत्रण केलं जातं. संगीत चिकित्सा म्हणून एक माणसावर त्याचे प्रयोग पण चालू आहेत परदेशामध्ये, भारतात पण मला वाटतं की असे प्रयोग चालू असतील कुठेतरी. पण सर मग प्राणी आणि माणसावर जो प्रयोग होऊ शकतो तर पिकांवर का होऊ शकत नाही सर? कारण पीक हे सजीव वर्गात मोडतं असं मला वाटतं. पिकांनाही भावना आहे सर, पिकांनाही भावना आहेत. आपण लहान बाळाप्रमाणे जसं वागवतो तसं आपण पिकाला वागवलं सर तर पिकाला अंगाई गीत गायला आपण, तर मला नक्कीच वाटतं सर की माझं पीक सुदृढ आणि डौलदार राहील यात शंका नाही सर. की बुवा संगीताने पिकांवर काहीतरी परिणाम होतो, लक्षणीय नसेल तो, पण टक्केवारीमध्ये धरला आपण दोन पाच टक्के तर उत्पन्नामध्ये नक्कीच परिणाम होतो सर. माझा मागच्या वर्षीचा अनुभव छान आहे सर. माझ्या पिकं, माझं उत्पन्न हे आयडियल असतं सर. दरवर्षी आपण पिकांना परिपूर्ण पोषण आहार देऊन जर आपण सुमधुर संगीत ऐकवलं सर पहाटेच्या वेळेस किंवा सूर्यमावळीच्या वेळेस, तर त्यावेळी पिकांना ज्या पिकांच्या ॲक्टिव्हिटीज असतात सर त्या अधिक जोमाने असतात सर पहाटे आणि सायंकाळी. तर त्यावेळेस हे दोन वेळेस आपण संगीत ऐकवलं सर पिकांना, तर मला वाटतं की आपल्या उत्पन्नात कधी चांगल्यापैकी फरक पडेल. उत्तर महाराष्ट्रावर धरला तर सर नारळासाठी एवढं म्हणजे आपलं क्लायमेट वगैरे आपल्या जमिनींचं तसं पोषक नाही सर, पण आपण एक सर प्रयोग करायला हरकत नाही सर. प्रयोग केला पाहिजे तर शेतकऱ्यांना आपण एक मार्गदर्शन केलं पाहिजे की बुवा या गहू, कपाशी, कांदा, बाजरी यांना सर हमी भाव नाही, यांना मार्केट नसतं सर, मजुरांना मजुरांना खर्च अधिक असतो. त्या दिवशी सर हे बहुवार्षिक फळ पीक आहे, याला दरवर्षी लागवड खर्च नसतो सर आणि हा हमखास उत्पन्न आहे सर. यासाठी आपण कोण्या व्यापारीच्यावर आपण डिपेंड होऊ शकत नाही सर. त्या दृष्टीने आपण नारळ पिकाची ला निवड करून सर आपण नारळ पीक लावलं आहे. यात आपण आता पपईचं आंतरपीक म्हणून नियोजन केलं आहे. नारळामध्ये आपण पपईचं एक प पिकानंतर आपण टरबूजचं पीक घेतलेलं आहे. नारळाजवळ एक प्रॉपर झाडाला सावली असावी म्हणून आपण एक स्वीट कॉर्न या मक्काचं आपण उत्पादन घेत आहोत, जेणेकरून मार्केटला हिरवा तो गोड मक्का भाजून खायला सर अतिशय उपयुक्त असतो आणि त्याला भावही चांगला मिळतो सर. त्या दृष्टीने आपण हे नियोजन करून आपण विविधता आणली सर शेतीमध्ये.
चौधरी यांच्या वेगवेगळ्या शेतीच्या प्रयोगाची शासनानं दखल घेण्यासह अनेक प्रकारचे पुरस्कार देखील त्यांना दिले आहेत. त्यांच्या या उपक्रमाला त्यांच्या कुटुंबाची देखील अनमोल साथ मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. आधीच अवकाळी पाऊस, त्याचबरोबर बाजारात आपल्या पिकाला भाव मिळत नसल्यामुळं शेतकरी मेटाकुटीस आलेला असताना आता चोरट्यांचं संकट देखील शेतकऱ्यांसमोर उभं राहिलं आहे. शिरपूर तालुक्यातील आरतीतील शेतकरी सुभाष हरी बडगुजर यांच्या शहादा शिरपूर रस्त्यावरील शेतात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून कापूस लंपास केला आहे. सुभाष बडगुजर हे शेतकरी नेहमीप्रमाणे गावाजवळच असलेल्या शहादा रस्त्यावर शेतात झोपण्यासाठी गेले होते. मध्यरात्री तोंडाला रुमाल बांधलेल्या चार जणांनी पलंगाजवळ येऊन पोटाला चाकू लावत व जागेवरून हलू नका नाहीतर चाकूने भोसकून देऊ अशी धमकी देत शेतकऱ्याचा दहा ते बारा क्विंटल कापूस वाहनामध्ये भरून पोबरा केला आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शिरपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन या संपूर्ण कापूस चोरीचा पंचनामा केला आहे.
मी रात्री शेतातच झोपलेलो होतो. का गोडाऊन आहे आमचं, जाडी मारलेलं आहे, तिथं कापूस भरलेला आहे. त्यानंतर एक वाजेला चार लोक आले, तोंड बांधलं त्याचं. नंतर मला दाबून धरलं, एका एकाने तंगड्या बांधल्या, हात बांधल्या आणि परत इंजेक्शन टोचलं, पण ते शे माझ्या शरीरात इंजेक्शन गेलं नाही, तीन ड्रेस असल्यामुळे. परत त्यांनी मग दोन वाजेला मोबाईल बोलला दो बजे असं त्यांनी ऐक एक जण मंजुगी पटेल राहतो तसं मग तीन जणीच नाही जाई बी थोडीच आणि कंप्लीट करेल होतं. मग फोन मारावं ते दोन वाजायला गाडी येतेच नाही भरायला लागणार. मग अर्धा तास मग मग काही नाही राहणार नाही. मग मर्जा सुद्धा मर्जा सुद्धा मग मर मग लगेच उठेस आणि खाटवरतून पायाला लागून हात बांधायला समज ते पुढे फाटूक होतं, ते फाटूकले ते लॉक कर दिलं होता फाटूक, मग अटके गो मला हात बांधेल मग ते लॉक काटावून आणि त्यांना मग लगेच तो जोगे होता, लगेच मागे फेरी म्हणून मला धरत त्याने बस काय मग मी एक आराय दिनी एकदम क्लिअर निघणी. मी बुंड होतो दरवाजाला तवय पवन मनीस आणि जागले म्हणा पवन म्हणता असं आराय मारताच तो बाहेर निघणार म्हणणं तर अहो जो मागे सु सुटणार ना याने तोंड डाबू म्हणा म्हणजे मी ओ ओ असाच कर मग आवाज निघेने म्हणा. लगेच त्या तीन होतात ना त्या परत दाखव त्या कपाशांकडे त्या उन्हात मग दोन जणी कंबर धर, एक जण नाकवर बुक्की मार ना आणि मला फेटा बांधलेला होता जरा का शाल ना, ती शाल सोडीस आणि तो हातार मारणा इशारा होता ना कोयता बी होता का ना आतमा. मग याव बाहेर जागल्या उठ ना याने एकदा आराय ठोकी देना एक म्हणत तो बोलू देत नाही, पण तो साहेब ना मोक्या होता ना तोंडले लगेच काठावर येऊन ना तसं पैग्यात. मग त्या
कितला जायले?
आमचा माल कमीत कमी दहा बारा क्विंटल भरला असेल त्यांनी.
शेती साहित्य व शेतीमालाची चोरी होत असल्यानं शेतकरी आता पूर्णतः भयभीत झाला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं वेळीच या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील या शेतकऱ्यांना केली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्साहात पार पडली आहे. यावेळी दत्त मंदिर या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी दिसून आली आहे. दिवसभरात दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये सकाळी ओम हवन, गुरुचरित्र सामूहिक पारायण तसेच महाप्रसादाचे वाटपही करण्यात आलं आहे. याचबरोबर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे दत्त जयंती निमित्त आमच्या गावात बाळापूर येथे एकवीस वर्षापासून दत्त जयंतीचा पालखी सोहळा करण्यात येतो. त्यानुसार आज आज आडाळेत पण दत्त जयंती निमित्त आज दिंडी निघाली आहे. दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात पुरुष, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सगळे सहभागी झाले आहेत.
सायंकाळच्या सुमारास वाद्यांच्या व टाळ मृदुंगाच्या गजर करत संपूर्ण भक्तिभावानं श्री दत्तांची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रसंगी ज्ञानबा तुकाराम माऊली टाळ मृदुंगाचा गजर आणि कीर्तनाचे सुमधुर स्वर कानांना तृप्त करत होते. श्री दत्तगुरूंच्या पालखी मिरवणुकीला भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित असल्याचं दिसून आलं आहे. तर रात्री कीर्तनाचं आयोजनही आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे. दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील ठाणेर तसेच ठाणेर परिसरातील गावांमध्ये ईव्हीएम बाबत जनजागृती केली जात आहे. लोकांच्या मनात ईव्हीएम बद्दलची गैरसमज दूर करण्यासाठी केंद्र शासनानं गावागावात जाऊन ईव्हीएम बद्दलची जनजागृती केली जात आहे. सन दोन हजार चोवीस साली होणाऱ्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खेड्या गावातील शिक्षित आणि अशिक्षित नागरिकांना प्रत्यक्ष ईव्हीएमद्वारे मतदान करून जनजागृती केली जात आहे.
ईव्हीएम आणि व्हीव्हीएफ व्हीव्हीपॅट प्रशिक्षण व जनजागृती मोहिमेसंदर्भात आज दुसऱ्या दिवशी आडे जुन्या जुन्या गावामध्ये आज आडे या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी आम्ही लोकांना जवळून व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीन संदर्भामध्ये माहिती देत आहोत आणि जनजागृती करीत आहोत. तर लोक जाऊन व्ही व्ही पॅटची ओळख करून घेत आहेत आणि लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण करायचं काम या निमित्ताने शासन पार पाडत आहे. निवडणुकीचं असल्याकारणाने शासनाने ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि आम्ही मंडळामध्ये तेरा गावांमध्ये मंडळातील तेरा गावांमध्ये ही ही मोहीम राबवत आहोत आणि लोकांना लोकांमध्ये जो संभ्रम आहे, जो गैरसमज आहे, तो या मोहिमेद्वारे दूर होईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे.
जनतेच्या मनात ईव्हीएम बाबत जो काही गैरसमज निर्माण झाला आहे तो गैरसमज या जनजागृतीमुळे दूर व्हावा म्हणून केंद्र शासनानं ईव्हीएम जनजागृती मोहीम हाती घेतली असल्याची माहिती मंडळ अधिकारी विवेक वाघ तसेच तलाठी श्रीमती जगताप यांनी दिली आहे. यावेळी ठाणेर येथील तलाठी नवनीत पाटील, मांजरोद येथील तलाठी संदीप महाजन उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर.